नमस्कार, आपण पाहत आहात आमचा Guruji Vlogs YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. मित्रांनो, रात्रीचा एक वाजलाय, म्हणजे मराठी नऊ वर्ष सुरू झालेला आहे आणि मी आता दीनदलितांची पंढरी म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं तीर्थस्थान श्री क्षेत्र मढी या ठिकाणी आलेलो आहे आणि जवळपास तीन आठवडे या ठिकाणी जो उत्सव चाललेला असतो तो उत्सव आज या ठिकाणी जी फुलोरबाग यात्रा आहे त्या यात्रेच्या मिरवणुकीने या ठिकाणी समाप्त होणार आहे. तर चला, या ठिकाणी भक्तांमध्ये कसा उत्सव आहे तो पाहायचा आहे आणि नाथांचं, कानिफनाथाचं दर्शनही आपणाला घ्यायचं आहे. बंधू भगिनींनो, पहा या ठिकाणी कानिफनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन पूर्ण महाराष्ट्रातून जे भक्त या ठिकाणी आलेले आहेत ते बाहेर येताना आपणाला दिसत आहेत. श्री क्षेत्र मढी पूर्ण महाराष्ट्रातील दीन दलितांची पंढरी म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी जवळपास एकवीस दिवस यात्रेचा उत्सव चालू असतो आणि आज फुलोरबाग या मोठ्या उत्साहात साजऱ्या होणाऱ्या यात्रेने या मोठ्या यात्रेची सांगता होते. पहा, माझ्या पाठीमागं आपण चैतन्य कानिफनाथ महाराजांचं मुख्य मंदिर पाहू शकता आणि आज जो फुलोरबाग यात्रा उत्सव आहे त्यानिमित्त जी विद्युत रोषणाई केलेली आहे त्यामुळे पूर्ण मंदिर कसं उजळून झळाळून निघालेलं आहे आणि या ठिकाणी असलेल्या सगळ्या भक्तांमध्ये एक चैतन्य आणि उत्साह असा ओसंडून वाहत असलेला आपणाला दिसत आहे. रात्रीचे दोन वाजले तरी या ठिकाणी असणारे भक्त नाथांच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभे असलेले आपणाला दिसत आहेत. मित्रांनो, मी स्वतःचं भाग्य समजतो आणि या वर्षी म्हणजे सलग तिसऱ्या वर्षी मला या ठिकाणी फुलोरबाग यात्रेचा लाईव्ह प्रसारण आमच्या व्लॉगच्या माध्यमातून आपणाला देण्यास आनंद वाटत आहे. पहा, विद्युत रोषणाईमध्ये मढीचं कानिफनाथ महाराजांचं मंदिर कसं झगमगतंय आणि पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी जे भक्त येत आहेत, वर्षभर काम करतात, दिनदुबळे कष्ट करतात आणि या ठिकाणी नाथांच्या बाबाच्या चरणी लीन होतात, सगळे कष्ट विसरतात आणि बाबा सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचं एक क्षण घेऊन येतो आणि याच क्षणाची लोक वर्षभर वाट पाहत असतात.
आदेश कानिफनाथ. बंधू भगिनींनो, आजच्या व्लॉगमधून श्री क्षेत्र मढी या ठिकाणी जी फुलोरबाग यात्रा भरते की जी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, त्याचं माहिती आणि या ठिकाणी असलेला उत्सव आजच्या व्लॉगमधून आपण पाहिलेला आहे. तर आजचा हा व्लॉग, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आपण प्रतिक्रिया नोंदवा. या ठिकाणी मी थांबणार आहे. आदेश चैतन्य कानिफनाथ महाराज की जय हो. धन्यवाद.